उद्या 1 जानेवारी 2025 कृषी मंत्री यांनी मंत्रिपदाचा पदभार सांभाळला. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पदभार सांभाळताच त्यांनी म्हटलं की लाडक्या बहिणीच्या योजनेसारखे जसे महिलांच्या खात्यात पैसे येतात तसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आणणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी विभागातील केंद्र व राज्य शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं कृषी मंत्री ॲड. Manikrao kokate यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सांगितलेलं आहे. तर त्यांनी संवादादरम्यान शेतकऱ्यांना ज्या अडचणींना सामोरं जावे लागते त्या सोडवण्यासाठी शासन पाठीशी ठामपणे उभे आहे हे स्पष्ट केले. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. शेतीचा विकास म्हणजे देशाचा विकास हे सूत्र डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा घडवण्यासाठी सातत्याने काम करू याची ग्वाही मी पत्रकारापुढे दिली. आपल्या राज्याच्या शेतकऱ्यांची प्रगती हाच आपला मुख्य उद्देश असेल, या विचाराने आम्ही पुढे जाऊ असं या ठिकाणी कृषी मंत्री Manikrao kokate यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांनी शेतकऱ्यांसाठी आणखीन एक मोठी घोषणा केली आहे, ते आपण आता पुढे पाहूया. तर राज्याचे नवीन कृषी मंत्री Manikrao kokate यांनी मंत्रिपदाचा पदभार सांभाळल्यानंतर त्यांनी म्हटलं की राज्यात लाडकी बहीण योजनेसारखे थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कसे जातील यावर भर दिला जाईल. कृषी विभागाचा आढावा घेऊन आवश्यक तिथे बदल केले जातील. राज्यात पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याचा आरोप केला जात आहे, याची चौकशी करून जे तथ्य येईल ते समोर आणलं जाईल असं Manikrao kokate कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.